काय मावशी, काय नाव तुमचं?
लक्ष्मीबाई शामराव सावंत.
बरं, हा भीमनगरमध्ये काय प्रकार घडला? कोम्बिंग ऑपरेशन कसं घडलं इथं?
माझ्या मुलाचं नाव आहे किरण शामराव सावंत. माझ्या घरात घुसले दहा पंधरा पोलीसवाले. दहा पंधरा पोलीसवाले घरात घुसून घोरमाड दारात उभा राहिला आणि घुसार घुसा म्हणला या घरामध्ये. मग दहा बारा पोलीसवाले घरात घुसले, एकूण पाच सहा पोलीसवाले झाले आणि ते इकडल्या बाथरूम मध्ये घुसला तर बाथरूमचं त्यानं दार तोडलं आणि दार तोडून त्याला दहा ते पंधरा पोलीसवाल्यानं मारीत नेलं गाडीपर्यंत. तिथं बेहोश झाला माझ्या दारात, पडद्यावर बेहोश झाला. आणि बेहोश झाल्याच्या नंतर त्यानं पुढून चौघा जणांना द- दोन दोन पाय एक एका दा- दा- दोन पाय एक एक जणानं धरली आणि चौघानं पुढून आणि तिघानं मागून उचलून गाडीत टाकला. गाडीत टाकला तर मला चक्कर आली, मी तिथं पडले. माझ्या मुलाचा मार मला देखवना गेला. मला चक्कर येऊन मी तिथं पडले. तर म्हणले उचला रे उचला या म्हातारीला, म्हणले तिच्या घरात नेऊन कोंडा. लेडीज तुम्ही दोघी जणी इकडे या आणि हिला उचलून तिच्या घरात नेऊन फेका. तर मग त्या दोघी जणी बाया आल्या, मला आतमध्ये नेऊन कोंडलं कोंडलं बाहेरून साखळी लावली. आम्हाला दोघी मायलेकीला कोंडलं, बाहेरून साखळी लावली. साखळी लावली तर मी माझ्या देराच्या तिकून कुड घातलेला आहे बाथरूमला, तर त्या कुडावाट कुड मोडून भांड्या येऊन उडी टाकून बाहेर आले. तरी बी माझ्या लेकराकडे आणि मी लढत बोंबलत आले. लढत बोंबलत आल्याच्या नंतर दोघी जणीनं मला धरलं ना आणि बी वडीत वडीत घराकडे म्हणले ती बेहूस झाली, ते तिला चक्कर आली तर तिला घरी नेऊ फेका म्हणले ते. हे बघा, आणि एवढं मारलं माझ्या लेकराला प- पोराला की त्यानं असं आधीच्या बाहेर कुणी कुत्र बाहेर येईना का माणूस येऊ देईना, ते सपासप हाणायले सगळ्याला. आणि सगळ्याच्या माझ्या देराचे दार सुद्धा त्यानं बंद केले. बाहेरून त्याला साकळ्या लावल्या माझ्या देराच्या घराला, माझ्या मुलाला धरतेन म्हणून, मारू द्यायचे नाहीत म्हणून एवढा त्यानं आत्ती केलं बघा घरावर. तर त्या घोरमाडची ड्युटी उठवल्याशिवाय राहू नका तुम्ही. ते घोरमाड एवढे त्रास द्यायलाय बाया पोराय सगट मला ढकलून दिलं पडले. पण मी कुणाला म्हणलं नाही की माया गुडघ्याला लागलं, माया मांडीला लागलं. मला माया लेकराचं पडलं, मला नाही पडलं त्या माया माया जीवाचं. माया पोरीला सुद्धा ढकलून दिलं. माया पोरीच्या हातावर काठी लागली मारतानी, तरी बी ती तशी चुरमाळून मारू नका मारू नका, तर तिला घरात कोंडून टाकलं. हा.
कुठे आहे आता तुमचा मुलगा, कुठे आहे आता?
माझा मुलगा जेलमध्ये आहे. दोन दिवसाची त्याची पीसीआर काढली. दोन दिवस झालं माझा देर परेशान व्हायलाय. मग तर त्या लोकांना सोडलं नाही, एपार फाटला काही बाई असं काही लावायले. तर दोन दिवस माझा देर दो- बिना अना पाण्याचा माझ्या लेकरासाठी हिंडायलाय, पण त्या लोकांना सोडलं नाही. दोन दिवस आता पीसीआर होती तर रात्री म्हणले जेलवर आणणार आहेत. मी जेलवर गेले तर तिथं जेलवर सुद्धा आणलं नव्हतं त्यानं. मग तिथं बसून बसून मी घरी आले आणि आता जावं म्हणाले तर म्हणाले तिथं रविवार आहे, आज भेटू देत नाही. हा, असं म्हणाले तर.
बरं, शासनाला काय विनंती करता तुम्ही?
मी माझ्या मुलाला त्यानं बिगर कोणचे गुन्हे ना लावता सोडलं पाहिजे. हा, बाकीच्या मुला, माझ्या मुलाबरोबर सगळे सगळे मुलं आहेत, तेवढ्या मुलाला त्यानं बिगर गुन्हा लावायचा सोडून दिलं पाहिजे. आणि त्यांच्या आणि त्यानं घरून नेलंय, माझ्या घरात घुसून नेलंय. मा- माझे लेकरं काय कंचा ग- हे करायला नव्हते रोडवर, तर त्यानं बिगर गुन्हा न लावता त्यानं सोडून द्यावा, माझी ही एवढीच विनंती आहे त्याला. हा.
काय ताई, आपलं नाव काय?
सुकन्या सचिन खंदारे, किरण सावंतची बहीणच आहे मी. हम्म एकदम ते येणार, पोलिसांना मारायचा अधिकारच कोणाला दिला की घरामध्ये घुसून, थोडस दूर करा ना. हा, घरात घुसून त्यांना मारण्याचा अधिकार कोणाला कोणी दिलाय? आमच्या घरात एवढे पोलीसवाले घुसणार, मारहाण करणार, माझ्या भावाला बाहेर पंधरा दहा ते पंधरा पोलीसवाले मारणार, एकाला तुम्ही एवढे जण मारणार, त्याला बेशुद्ध करून घेऊन जाणार, हे यांना शोभतंय का? हा, पा- त्या दोन तीन मुली आमच्या घरी होत्या लपलेल्या, किरणला न्यायलेत न्यायलेत म्हणून पूजा आदोडे पण माझ्या आईच्या पाठीमागं पळाली ना, तिला पण नेते वेळेस त्यांनी चला चला घ्या हिला म्हणे, ही पण आ, लई त्याच्या बाजूने बोलायली ना म्हणे, हिला पण मधात टाका. त्या पोरीला तर आमच्या समोर मारलं. तेरा वर्षाच्या मुलीला पण त्यांनी आमच्या घरात मारलं. ती प्रतीक्षा नावाची मुलगी आहे ना, तिला माझ्या समोर मारलं. तू वाईट कपडे घातलेस ना म्हणे, चल म्हणे, ही होती याच्यामध्ये, हिला पण घ्या. ती प्रीती नावाची ती आमच्या घरात होती, ती इकडून पाठीमागून हे का इथून रस्ता आहे, इथून पळाली आणि हिला घ्या घ्या मधात म्हणे, तर त्या पोरीला मारलं. ती उन्नती नावाची आहे, तिला माझ्या समोर मारीत नेलं. हे मुलीवर पण एवढा अत्याचार अत्याचार करतात का, कशासाठी? यांनी गुन्हे कोणते केले असे? यांनी सकाळी मोर्चामध्ये गेले, ते दुपारी आले मोर्चामधून आणि गपचूप आपापल्या घरामध्ये बसले ज्याच्या ज्याच्या घरात. आणि यांनी नंतर चार हो साडेचार अं, पाचच्या टायमामध्ये यांनी येऊन एवढा हंगामा वाचवला यांनी की घरातून पोरांना उचलून नेलं आणि ते चुकीचे गुन्हे जे लावलेत ना ते गुन्हे त्यांनी वापस घ्यावे. आमचे मुलं घरात असताना त्यांनी नेलं तर घोरमाड साहेबांचं त्यांनी लोकेशन बघाव, तर साडेचार ते पाचच्या टायमामधलं लोकेशन त्यांनी काढायचं माझ्या भावाचं. आणि त्या पाच मुली घेऊन गेल्यात ना, म- पूजा आदोडे, आणखीन प्रीती, अं, प्रतीक्षा, उन्नती आणि ती ऋतुजा, या पाच जणींचं त्यांनी लोकेशन काढावे, कुठून नेले काय तर, आणि त्यांच्या लोकेशन नुसार त्यांनी बघावं की यांनी खरंच तिथं तोडफोड करायला होते का काय, खरंच ते व्हिडिओ मध्ये असता कुठल्या तोडफोड करताना त्यांना पकडू दिलं असतं तर आम्ही काहीच म्हणलं असतं, मारण म्हणलं नसतं, मारहाण केली काय केली तर घ्या बाबा पकडा, आमचे मुलं होते त्या गुन्ह्यामध्ये, पण आमचे मुलं गुन्ह्यात नसताना घरी येऊन त्यांनी पकडून हे जे गुन्हे लावले ते चुकीचे गुन्हे लावलेत, त्यांनी ते गुन्हे वापस घ्यावे आणि आमच्या मुलांना निर्दोष त्यांनी सोडवावे. आणि यांना एवढं जे मारहाण केली ना त्या पोलिसांनी, तर त्या पोलिसांवर कारवाई त्यांनी करावीच. आणि परत काय इथून ते यांचं बी बोलायचं होतं. गोरमाड साहेब आमच्या दारात ज्या वेळेस आले होते ना, तर त्यांनी सगळ्यांना जा रे जा घुसा घरातून घेऊन या म्हणे एकेकाला, त्यांना मधामधी सोडू नका काही नका. मग घोरमाड साहेबांना हे असं कृत्य करताना त्यांना काहीच वाटत नाही का? त्यांच्या घरात त्यांच्या त्यांच्या जीवाला असं त्यांना झोप तरी कशी आली? आज आमच्या घरामध्ये अन्न शिजत नाही, या आम्हाला अन्न पाणी गोड लागत नाही, आमच्या मुलाला आमच्या डोळ्यासमोर एवढं मारून करून नेलंय ना, आम्हाला झोप येत नाही. त्यांना किती तिथं मारत असते, इथं जर एवढं मारहाण केली त्यांनी तर तिथं किती मारत असते. म्हणून मग का कशासाठी एवढं करतात तुम्ही? आम्ही मोर्चे काढे हे केले तर बाबासाहेबांच्या संविधानामुळे काढे तुम्ही, त्या संविधानानुसार तुम्ही यांच्यावर असे गुन्हे दाखल करतात का? ते पण चुकीचे कशासाठी करतात?
आमच्या मुलाला निर्दोष त्यांनी सोडवावं, हम्म, हीच विनंती आहे आमची.
नाही, संविधान फाडलं नसतं ना.
हा.
बरं बरं काय काय नाव काय तुमचं मावशी?
रमाबाई.
बर, काय नेमकं प्रकरण कसं घडलं सविस्तर हे सगळं?
ते संविधान फाडलं ना, त्याच्यामुळं ते घडलं.
बर.
संविधान फाडलं नसतं तर आमचे मुलं तिकडे गेले नसते आणि त्यांनी काहीच केलेलं नाही आमच्या मुलांना. ते आरोप घ्यायलेत, पण आमच्या मुलाला गुन्हे माघार घेऊन लवकरात लवकर सोडावं त्यांनी, आमची एवढीच इच्छा आहे.
काय मावशी, काय म्हणता तुम्ही?
काय नाही, ताईना सुनीता सावंत माझं नाव आहे. ताईना आमचं संविधान जर नसतं फळलं तर आमचे लेकरं तिकडे गेले नसते. ताईना आमच्या संविधानाला हात लावला म्हणून आम्ही धिंगाणा केला.
तुमचे लेकरं तिकडे गेले तर तुमच्या लेकरांनी काही तोडफोड केली का?
आमच्या लेकरांना काही तोडफोड केलेली नाही, काही तोडफोड केलेली नाही. जसे गेले आमचे लेकरं तसे वापस आलेले आहेत. त्याचेच लोक मधात आमच्या मध्ये शिरलेले आहेत, त्याच्याच लोकांना तोडफोड केलेली आहे. आमचं कोणीच नाही. पोलीसवाले त्याचेच आहेत, मारणारे त्याचेच आहेत, फोडणारे त्याचेच आहेत. आमचं एक बी लेकरू तिथं नाही. पण ताई ती ताईनं आमच्या घरात घुसले, आमच्या लेकराला घरातून नेलं. आमच्या माझ्या देराला काठी लागली, ताईनं असं आम्हाला घरात कोंडून टाकलं. ताईनं आम्हाला बाहेर निघायचा चान्सच येऊ दिला नाही. आणि आता हाईत ते बी ताईला सुद्धा त्यांनी म्हणायलेत न्यायचं तर ताईला सुद्धा ताईनं नेलं नाही पाहिजे. हा, हाईत ते ताईला सुद्धा ताईनं असं संरक्षण करून ताईनं घरी सोडलं पाहिजे. हानमार करायची नाही आणि ताईला कोणता गुन्हा दाखल करायचा नाही, हेच आमचं म्हणणं आहे. त्या घोरमाड्याला त्याची ड्युटी अशी कायमची ड्युटी खाली केली पाहिजे, ही ठेवायची नाही सरकारनं. हेच माझं आमचं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
लेकराला जेवत्या ताटावर मारतेत म्हणजे किती द्यायचं
हा,
आता दोन दिवस जसं प्रकरण घडलं, प्रकरण घडल्यानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी अधिकाऱ्यांना दोनदा फोन केला होता, ठीक आहे.
घरात? नाही ना, तू नाही बोल.
आणखी त्याच्यानंतर त्याच्यानंतर पोलीस प्रशासनावरती कुठला दबाव आला का?
दवा म्हणजे असे तोंडाला बांध बांध लोक यायलेत, पोलीसवाले लेकराला उचलू उचलून यायलेत. तिकडं मीटिंग घेतली की म्हणालेत आम्ही कोणाला हात लावत नाहीत, आम्ही कोणाला नेत नाहीत. आणि इकडं ले- ने- उचलून न्यायलेत लेकरायला. मग हे का त्याचा अधिकार आहे का उचलून न्यायचा? मग त्यांना अधिकारानुसार वागायचं ना. जसे लोकायला म्हणालेत ना मोठ्या मोठ्या की आम्ही आता काय करणार नाहीत, नेणार नाहीत, मग न्यायचं नाही ना ताईनं. हेच आमचं म्हणणं आहे की माघार सुद्धा लेकराला ताईनं न्यायचं नाही.
दलित समाजाचे लोक लेकर सगळे त्यांना निर्दोष सोडून द्यायचे.
हा.
कुणावर कोणता गुन्हा दाखल करायचा नाही. बारा आणि चौदा गुन्हे कयासाठी केले? ते का काय आतंकवादी आहेत का मर्डर करून गेले तर मधात? तर त्यानं त्याला निर्दोष सोडून द्यावं. त्याला कोणताही गुन्हा, कोणची कलम लागू करू नये. हा.
बघितलं भावांनो, Rok Thok Updatesवर आपण ग्राउंड लेवलला स्पष्टपणे एकदम सत्य घटनेवरती आधारित ज्या सगळ्यांच्या भावना आहेत आपण त्या जाणून घेतलेल्या आहे. कारण आपल्या चॅनलवरती आपण कुठलाही व्हिडिओ एडिटिंग करून टाकत नाही. ग्राउंड लेवलला जी रिपोर्ट होती ती स्पष्टपणे तुम्ही बघितलेली आहे. आणखी आपण बघू दुसऱ्यांच्या भावना.